नमस्कार. येणाऱ्या पुढील आठवड्यामध्ये आपल्याला असं दिसून येणार आहे की इकडे सावी झोपलेली असताना सुंदरी तिच्या जवळ बसलेली असते आणि तिच्या डोक्यावर हात ठेवलेला असतो. तर तेवढ्यात अनु तेथे येते आणि एकदम सुंदरीला म्हणू लागते की तू जर तिच्या जवळ असलीस तर तिला तिच्या खऱ्या आईची गरज कधीच भासणार नाही. तर सुंदरीही तिच्याकडे पाहू लागते. तर अनु पुढे म्हणत असते की मला असं वाटतंय की तू सावीपासून काही दिवस लांब निघून जा. तर सुंदरीलाही फार वाईट वाटते आणि ती तिथून निघून जात असताना इकडे झोपेतच सावी म्हणू लागते की आई तू कुठे आहेस असे म्हणून झोपेतच एकदम हात हलवू लागते. तर सुंदरीला एकदम अस्वस्थ वाटते आणि ती पटकन सावीकडे पाहते. तर अनु जाते आणि सावीजवळ बसून तिचा हात आपल्या हातात घेते. तर सुंदरीलाही फार वाईट वाटलेले असते, तिच्या डोळ्यात पाणी येऊ लागते आणि इकडे अनु मात्र सावीला इकडे थोपटून झोपवू लागते. तर मित्रांनो, आता नक्की सुंदरीला सावीपासून अनु दूर करणार का आणि नक्की आता पुढे काय घडणार आहे बरं, हे सगळं जाणून घेण्यासाठी आपल्या SARVANSHU MARATHI या यूट्यूब चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा, तसेच बेल आयकनलाही क्लिक करा. तोपर्यंत धन्यवाद.